आज ना मी आपला food processor म्हणजे मिक्सर, मी गाजराच्या हलव्याचा जो व्हिडिओ टाकला ना त्याच्या खाली तुम्ही एवढ्या कमेंट केलत्या की या मिक्सरबद्दल सांग, म्हणून हा व्हिडिओ मी बनवते. तसं तर हा मोठा व्हिडिओ बनवलाय मी, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि त्रिकोणी आयकॉनमध्ये, व्हिडिओच्या खाली त्रिकोणी आयकॉनमध्ये पण बघा, तर तिथून तुम्हाला लिंक भेटून जाईल. आणि त्याच्यानंतर हे बघा, मी काकडी बारीक करून घेतली. गाजर तर एका मिनिटात किसून झाले होते आपले. आता काकडीचे छान स्लाइस करून झालेत आणि एकसारखे होतात बरं का. त्याच्यानंतर हे बटाट्याचे वेपर्स बनवताना ना हे बटाटे पण चांगले एकसारखे कट होतात. उन्हाळ्याच्या कामात आपल्याला खूप उपयोगी आहे बरं का हे. त्याच्यानंतर कांदा, आता कांदा काय आपल्याला प्रत्येक कार्यक्रमात कांद्याशिवाय भाजी होत नसते, तर जास्त क्वांटिटी करायचे म्हटल्यानंतर तुम्ही इथं चांगले एकसारखे स्लाइस करू शकताय. त्याच्यानंतर भाज्या पण चिरू शकतात. हा कोबी आहे, तर कोबी पण एकसारखा चिरून झालाय. नंतर हे बीट आहेत, बीट कट करायचे चालत माझे, तर माझ्याकडून जरा मिक्सर जास्त वेळ चालू झाल्यामुळे ते जास्त कट झाले, पण तुम्हाला हवे तर मोठे स्लाइस पण करू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर एका ताईने विचारलेलं खोबरं किसते का, तर हे खोबरं पण किसून झालं होतं आपलं. त्याच्यानंतर मोसंबीचा ज्यूसचा तर व्हिडिओ मी आधीच टाकला होता, तर मोसंबीचा ज्यूस पण एकदम छान होता, अजिबात काही वाया जात नाही त्यातून. तर मोसंबीचा ज्यूस माझा बनवून झाला होता. आणि त्याच्यानंतर ना कणिक पण मळायची होती. कणिक ह्याच्यामध्ये एवढी सॉफ्ट मळली जाते ना, आपण हाताने मळतो ना त्याच्यापेक्षा जास्त छान चपात्या होतात, एकदम सॉफ्ट मळली जाते. त्याच्यानंतर मी डाळिंबाचा ज्यूस करून घेतला होता. ज्यूसमध्ये काय होतं की आतलं सगळे मटेरियल वेगळं राहतं आणि ज्यूस ज्यूस साईडला भेटतो आपल्याला, गाळायची चाळायची काहीच गरज नाही पडत. Food processor नक्की कसं काम करतोय त्याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवलाय, लिंक त्रिकोणी आयकॉनमध्ये आहे, नक्की चेक करा. आणि प्रोडक्ट टॅग करते, तुम्हाला हवं असेल तर बाय करू शकता.